ते आत्ताही शोधा लागल्या. नशीब रात्रीचे 3 वाजता उठून शोधत नाही. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण ह्या वॉचपासून करतोय. वॉचपासून म्हणजे ॲक्च्युली हे वॉच जे आहे ते नेहमी बंद असतं, कारण एकतर मला चार्जिंग करायचं होत नाही आणि चार्जिंग करायचं होत नाही याचं कारण असं आहे की परीनं ह्याची जी चार्जिंग केबल आहे ती हरवलेली आहे. ती म्हणते मी नाही हरवली, पण तरी पण तिनंच हरवले हा मला डाऊट आहे, कारण ती खेळायला घेते चार्जिंग केबल, कारण ते कशाबरोबर पण खेळत असते असो. पण हे जर हे वॉच पण मला बदलायचं ॲक्च्युली, कारण हे आपल्या बॉडीला पण घातक असतं असं तसं. कारण हे जे ह्याची जी ग्रीन लाईट ब्लिंक करत असते की नाही, ते आपल्या पूर्ण नसांना जॉईंट असते आणि म्हणजे एक ॲज ए सेन्सरसारखा यूज होतो ना त्याचा, त्यामुळे ते बॉडीला आपल्याला घातक असतं ते. त्यामुळे हे वॉच कुणीही वापरत असाल तर बंद करा. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समधून सांगा आणि तुम्ही कोणत्या कंपनीचे वॉच वापरताय ते पण सांगा आणि मला सजेस्ट करा की कोणत्या कंपनीचं वॉच घेऊ ते. आणि याचं दुसरं कारण मेन असं आहे की मला जर कोणी टायमिंग विचारलं की सर टायमिंग काय झालं, तर मी मोबाईल काढून बघतो हातात वॉच असून, आणि ते खरोखरच एम्बॅरेसिंग फील होतं त्यावेळेस. म्हणून म्हटलं की सरळ एक डायलचं आपण वॉच घ्यावं. डायलचं मला आवडत नाही आहे, पण आता नाईलाजानं मला ते घ्यावं लागणार आहे. एखादं चांगलं बघून, स्टायलिश बघून मस्तपैकी वॉच आहे की नाही पिल्या, हां, तर ते आज संध्याकाळी मी वॉच घ्यायला जाणार आहे.
बाबा.
हो पिली.
काय करायलाय?
आपली ड्युटी पिल्या, मम्मी घरला येऊ दे अगर ना येऊ दे, पण ही आपली ड्युटी आपल्याला करायलाच पाहिजे.
हा, ना तर मम्मी आली.
नसली तरी चालते असं म्हणायचं बाबाला.
नाही, तसं नाही म्हणत मी.
तसंच म्हणायचंय.
म्हणजे माझी ड्युटी काय चुकलेली नाही असं म्हणायचं मला.
मग हे वाक्य कशाला म्हणायचं?
हा?
मग हे वाक्य कशाला म्हणायचं?
अगं पुण्या, काय बोलायचं म्हणजे अवघड आहे.
हा, मग ही आपली ही रोजची ड्युटी आहे असं म्हण.
चुकलं माझं. पुणे, चुकलं माझं. ही माझी रोजची, मित्रांनो, तर ही माझी रोजची ड्युटी आहे, ह्यात पूनमचा काही दोष नाही आहे.
वो छोड़ो, आप क्या कर रहे हो बताओ.
हम क्या करें पिल्लू, हम आपका पेट पूजन का तैयारी कर रहे हैं.
माझी आयडी बघ, आयडी.
पिल्या, तू आलीस आणि सगळीकडे पसारा बघ.
कुठं झालाय?
हे काय आहे बघ, हे बॅग, हे तुझे कपडे.
हे माझे आहेत पसारा.
तर मित्रांनो, आता आम्ही जुन्या भाजी मंडईत आलोय आणि हा सगळ्यात माझ्यासाठी मोठा टास्क असतोय, कारण मला भाजीचं काय कळत नाही. आता वांगे सांगितलं पूनमने, म्हणते की जरा कवळी बघून वांगे घेऊन ये. कवळी निबार यातलं एवढं काय कळत नाही, पण ही चुटकी आहे माझ्या मत्तीला. आणि झालं असं की 3:30ला शाळा सुटते हिची आणि आज 5 वाजल्यात मिटिंगमुळे, त्यामुळं लेट झालं याला घ्यायला. तर म्हणते की बाबा तुम्हाला पनिशमेंट आहे. काय पाहिजे तुला पनिशमेंट?
Ice cream.
हां, पनिशमेंट मला आहे, हिला आईस्क्रीम पाहिजे. तर मित्रांनो, हा आमचा चिटुकला इटुकला पिटुकला बाजार केलेला आहे आम्ही आणि आता आम्ही घरी चाललो आहे आणि संध्याकाळी हिला आईस्क्रीम घेऊन देतो, म्हणजे माझी माझी पनिशमेंट संपत्या आहे की नाही पिल्या? हिला मेथीची भाजी घेतल्या तर लाल माठ पाहिजे. मेथीची भाजी मागितल्यावर लाल माठ लागते हिला. सगळं अपोजिट असते, अपोजिट. हां, हे घेतले की लगेच दुसरं काय ते असते तिला.
तर बरेचसे फंक्शन आणि बऱ्याचदा मी गावाला इकडे तिकडे गेल्यामुळे घरचं कपाट वगैरे अगदी अस्ताव्यस्त झालं होतं. आणि तर ते आज मी दिवसभर सगळं आवरायला घेतलेलं आहे. सकाळी परी आणि गणेश स्कूलला गेल्यानंतर माझं हेच काम चालू होतं. तर अजून थोडं आवरलेलं आहे.
थोडंसंच आवरलेलं आहे आणि भरपूर आवरायचं आहे. सो थोडं थोडं आवरलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे कपाट मी माझं केलं होतं, तर आता हे कपाट म्हणजे गणेशचं आणि माझं मी एक्सचेंज केलेलं आहे, कारण मला साड्या आणि ड्रेस ठेवायला तिथं जागा मिळत नव्हती आणि हे बरेचसे घागरा किंवा वन पीस वगैरे ठेवायला इथं जागा खूप कमी पडत होती, त्यामुळे ते एक्सचेंज केलेलं आहे. मला बऱ्याच दिवसापासून ते करायचं होतं पण होत नव्हतं. आता उद्यापासून परत फंक्शन्स चालू होणार आहेत, त्यामुळे आज एकच दिवस मला मिळाला आहे, म्हणून म्हटलं आधी दिवस का जाईना पण हे काम आधी करून घेऊया, कारण एकदा ते काम अडकलं की अडकलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला माझेच कपडे कुठल्या कपाटात ठेवलेत आणि कुठले कपडे आहेत कुठले नाही आहेत हे पण माझ्या लक्षात येणं झालं होतं. त्यामुळं आधी म्हटलं आधी सुटसुटीत करून घेऊया, जेणेकरून कुठेही जायचं झालं म्हटलं तर मला पटकन एखादा दुसरा ड्रेस वगैरे असं काढून घेऊन जाता येईल. तर त्यामुळं थोडंसं आवरलेलं आहे आणि थोडं आवरायचं आहे. मम्मीला मी बोलले होते की जरा तू ये, कारण मम्मी इतकं सिस्टमॅटिक ठेवते. हे मम्मीच्या मानानं म्हटलं तर एक 1% असेल, <laughs> कारण खूप म्हणजे जवळजवळ 2 महिने मी घरात नसल्यामुळं गणेशही कसंही कपडे घ्यायचा कसंही त्याच्यामध्ये परत ठेवायचं असं त्याचं सगळं झालेलं. आणि माझं पण बऱ्याचदा ये जा ये जा केल्यामुळं कपडे घ्यायचे जे आणलेले आहेत ते ठेवायचे परत घ्यायचे परत ठेवायचे असं सगळं झालं होतं. त्यामुळे आता सिस्टमॅटिक लावून घेतलेलं आहे, कारण कपाट व्यवस्थित असेल तर आपल्याला पण एक मनाला छान समाधान असते, शांती असते की आपल्या वस्तू आपण नीट ठेवल्या आहेत, असं एक वेगळंच फील असते. त्यामुळे मला ते कपाट नीट ठेवायला फार आवडतं आणि व्यवस्थित ते कपडे घ्यायला आणि ठेवायलाही फार आवडतं. कपाट आवरत आवरत काही गोष्टी कॉटच्या ड्रॉवरमध्ये टाकाव्या लागतात, तर असं पण ते ड्रॉवर उघडलं होतं मी. आणि हे दिवाळीचं गणेशला तर काही काढायचं झालेलं नाही, त्यामुळे आता तेही मी सोबत सोबत लागलेच करून घेते, कारण हे किती दिवस झाला तर पुढची दिवाळी येईल मला वाटते, पण गणेशचा काय हात लागायचा नाही ह्या गोष्टींसाठी. सो तेही मलाच करावं लागणार.
दुपारी मी भाजी आणली होती आणि हे काय म्हणाल्या बघा,
एवढी कशाला आणलाय भाजी? हा
एवढे मग केवढे आणायची होती?
नुसतं काय वांगी आणि नुसतं भेंडी आणलाय व्हय?
तुम्हाला मी काय म्हणलं होतं, <laughs> घरी गेले की शिव्या खायला लागतात.
भाजी आणलं तर 4-5 दिवस जाईल असं तर आणायचं.
तर मित्रांनो हे असं असते, तुम्ही काहीही आणा, <laughs> शिव्या खाणं हे नक्की असते. तर मित्रांनो आज घड्याळ घ्यायला जायचं होतं मला आणि उद्या कार्यक्रम असल्यामुळं मला आज बॅच घ्यावी लागली, त्यामुळे मला आज घड्याळ घ्यायला जाता आलं नाही. आणि हिनं बरोबर व्यवस्थित प्लॅन केला याला घड्याळ कसं, होय घड्याळ कसं याला म्हणजे आज कॅन्सल कसं होतंय, व्यवस्थित प्लॅन केला असतो.
होय मग उद्या घेऊया.
उद्या उद्या कार्यक्रम सकाळी 11 वाजता. घड्याळ किती वाजता घेणार? कार्यक्रम झाल्यावर घड्याळ. वा मित्रांनो, उद्या कार्यक्रम आहे 11 वाजता आणि कार्यक्रम झाल्यावरही मला घड्याळ घेणार. मला वाटलं कार्यक्रमामध्ये जरा घड्याळ घालता येईल मला, पण ठीक आहे, ओके, असू दे, काही प्रॉब्लेम नाही. उद्या संध्याकाळी तर संध्याकाळी घड्याळ घेऊ आपण. आणि आजचा ब्लॉग आपण हा इथेच समाप्त करतोय. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night. मित्रांनो, आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत 12:30. मूव्ही बघत होतो आम्ही आणि उद्या आहे कार्यक्रम 10, 10:30ला चालू होणार आहे. आणि हिला आता ते नेलपेंट रिमूव्हर असते की नाही, ते आत्ताही शोधा लागल्या. नशीब रात्रीचे 3 वाजता उठून शोधत नाही.